पिल्लूचा तिसरा बड्डे दहा ते बारा दिवसावरती आला आणि त्याला काय गिफ्ट करावं मला समजत नव्हतं. तर इकडे मी दोन प्रोडक्ट ऑर्डर केले होते, त्यातलं एक प्रोडक्ट मला आज भेटलं. तर डिलिव्हरीवाला पण आलेला होता आणि मोबाईलमध्ये एक ॲप आहे, त्या ॲपमधनंच त्याला अलाव करायचं असतं. म्हणजे सिक्युरिटीवाला गेटवरनंच फोटो काढून पाठवतो आणि ॲपमध्ये येतो. तर मग आपण अलाव केलं तरच मग त्याला आतमध्ये एंट्री भेटते. हे फक्त डिलिव्हरीवाल्यासाठी नाही, तर रिलेटिव्ह वगैरे कोणी अनोळखी व्यक्ती असेल तर ते आपल्याला भेटायला येणार असेल तर त्यावेळेस पण ह्या ॲपचा यूज होतो. म्हणजे सिक्युरिटीवाला फोटो काढतो आणि पाठवून देतो आणि आपण अलाव केलं तरच मग त्याला एंट्री आतमध्ये भेटत असते. आणि हा ॲप फक्त पिल्लूच्या पप्पांच्या मोबाईलमध्ये आहे, माझ्या मोबाईलमध्ये काही नाहीये. म्हणजे त्यांनी जर अलाव केलं तरच व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊ शकते. लगेचच मी इकडे पार्सल ओपन करायला घेतलं आणि पिल्लूच्या चेहऱ्यावरती त्याची एक्साइटमेंट पाहू शकता, किती खुश दिसतोय तो. तर त्याच्यासाठी मी हे एबीसीडीचा इंग्लिश अल्फाबेट पझल बोर्ड मागवलेला होता आणि वन टू ट्वेंटीवाला पण एक बोर्ड मागवलेला होता. तर ही एबीसीडी जी आहे ना, ती वेगवेगळ्या कलरमध्ये आहे. म्हणजे आपलं लेकरू एबीसीडी पण शिकेल आणि सोबत कलर्स पण शिकेल. तर त्याच्यासाठी मी हे कलरफुल असं एबीसीडी आणि वन टू ट्वेंटी पर्यंतचा एक बोर्ड मागवलेला होता. मराठी बाराखडीचा पण एक बोर्ड मागवायचा होता, पण मी खूप शोधलं पण मला काही सापडलं नाही. हिंदीवाली बाराखडी होती, तर हिंदीवाली बाराखडी घेऊन काय फायदा, म्हणून मी काही मागवली नाही. आणि त्याला मी यावर्षी काही शाळेत घातलं नाही, कारण तो अडीचच वर्षाचा होता आणि इतक्या लवकर मला काही त्याला शाळेत घालायचं नव्हतं. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये पैदा झालेल्या लेकरांसोबत असंच होतं, त्यांचे सहा महिने असेच वायाला जातात. माझे पण सहा महिने वाया गेले होते. तर म्हटलं आता साडेतीन वर्षाचा होईल, पुढच्या वर्षी शाळेत घालायचं म्हटल्यावरती, म्हणून मी घरच्या घरी काही ना काहीतरी शिकवावं म्हणून हा पझल बोर्ड मागवलेला होता. तसा तो खूप म्हणजे खूप हुशार आहे. तर तुम्ही पण जाता जाता त्याची एबीसीडी ऐकून जा.
B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
Wow.